इयत्ता सातवी, कविता 10वी, गोमू माहेरला जाते. कवी आहेत ग. दि. माडगुळकर. कविता ऐका आणि माझ्यासोबत म्हणा. अरे नाखवा हो नाखवा, किती रे गोमू माहेरला जाते. कसे? गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो. दवा कोकणची निळी निळी खाडी, दवा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो हो. कोकणची माणसं साधी भोली, कोकणची माणसं साधी भोली, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडाची जवळून मापवा, उंची माडाची जवळून मापवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो हो. सोडून दे रे खोड्या साऱ्या, सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवखळ वाऱ्या, शिडा शिडात अवखळ वाऱ्या. जने धरणीला गलबत टेकवा, जने धरणीला गलबत टेकवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो हैया हो हैया हो हैया हो हो.